अशोक कौरवार साहेब.
आदरणीय व्यासपीठ, राष्ट्रीय ऐक्य आणि सामाजिक सौख्याचं प्रतिबिंब असलेला हा स्नेहसंगमाचा कार्यक्रम या जामवासियांनी आयोजित केला. या सर्व संयोजन समितीचं आणि जामवासियांचं मी त्यासाठी सर्वप्रथम अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हा एवढा सुरेख आणि स्पृहणीय कार्यक्रम या निमित्ताने आयोजित केलेला आहे.
जामची माती आणि जामकरांची मती ही सुपीक तर आहेत, सर्वगुण संपन्न आहे आणि हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. ह्या कार्यक्रमातून ते पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. मुंडे सरांसारखा एक रत्न जो जामवासियांनी दिलाय तो सर्वांसाठीच एक आदर्श आहे. आम्हा सर्वांसाठी ते गुरुस्थानी आहे. असं म्हटलं जातं, पुरातन काळापासून एक म्हण आहे की गाव करी ते राव न करी, पण जामकडे बघता असं जाणवतं आपल्याला पूर्वीपासूनच की गावात गाव आणि राव हे एकत्रच काम करतात. मी mukhed ला येऊन एक 25 वर्ष झाली. मी 25 वर्षापूर्वीचं जाम आणि आताचं जाम ह्याचा जर फरक बघितला तर जामची प्रगती ही नेत्रदीपक आहे. म्हणजे आज जाम एवढा मोठा आहे, इथली बाजारपेठ एवढी मोठी झाली, इथला बाजार एवढा मोठा भरतो, इथे मोठे हॉस्पिटल्स डॉक्टर नरवाडे, डॉक्टर मोरे यांच्यासारखे मोठे हॉस्पिटल्स, अद्ययावत हॉस्पिटल्स झाले. हे केवळ गाव आणि राव हे एकत्र येऊन काम करतायत, दूरदृष्टीनं काम करतायत, हे त्याचं फलित आहे. म्हणून पुन्हा एकदा मी जामवासियांच्या त्यांच्या एकजुटीचंही अभिनंदन करतो. आज आपला देश जो विकसनशील होता तो आता विकसित व्हायला लागलाय. प्रत्येक गाव हे विकसित व्हायला लागलंय. साधन संपत्ती, सामुग्री ही सगळ्या गोष्टी आपल्याकडे आलेल्या आहेत. म्हणजे आता महाराज आहे तिथे आपल्या स्टेजवरती, ते ह्या गोष्टींना भौतिक साधनं असं आपण म्हणतो, पण ह्या भौतिक साधनांची जेवढी रेलचेल झाली आहे तेवढीच आपल्या मनाची शांती कमी झालेली आहे. आज आपल्याकडं सगळं आहे, एवढं सगळं येत असताना पण आपल्यातला दोन गोष्टी फार कमी झालेल्या आहेत, ते म्हणजे प्रेम आणि दुसरी गोष्ट ही वेळ. आज माझ्याकडे दुसऱ्याला द्यायला प्रेम फार कमी आहे, दुसऱ्यासाठी देण्यासाठी वेळ फार कमी आहे. जे हवं ते मला हवं, दुसऱ्यांसाठी उरलेलं द्यावं, इतकी आपली संकुचित प्रवृत्ती झालेली आहे. साधन पूर्वीच्या काळामध्ये आपण आपल्या सुखसुविधेसाठी साधनं वापरायचो. आज असं झालंय की आपण आपल्या सोयीनुसार आपली नाती आणि माणसं वापरायला लागलो, इतकी आपण संकुचित प्रवृत्तीचे झालो. वायदे करीती हजारो पाळणारे शोधतो, माणसाला मानसागत मानणारे शोधतो. आज आपण कधी बघितलं रस्त्याकाठी एखादा ऍक्सिडेंट झाला तर त्या अपघाताच्या ठिकाणी मदत करणारे हात कमी आणि फोटो आणि व्हिडिओ करणारे, लागलीच ते समाज माध्यमावर टाकण्यासाठी धडपड करणारे हात जास्त दिसतात.
त्यावरून एक असं वाटायला लागतंय की ही परिस्थिती पण अशी निर्माण झाली की आपण आपल्यातली संवेदना कमी होत चालली आहे, बोथट होत चालली आहे, आपल्यातला संवाद सुद्धा कमी होत चाललाय. आज कुटुंब लहान झाले, घरं मोठी झाली, माणसं लहान झाली. एका घरामध्ये बऱ्याच ठिकाणी तर नवरा बायको हे दोघंच राहत आहेत, मुलं कुठेतरी शिक्षणासाठी बाहेर आहेत आणि हे नवरा बायको सुद्धा घरामध्ये एका रूम मध्ये नवरा, एका रूम मध्ये बायको मोबाईल मध्ये व्यस्त आहे. त्या दोघांनाही एकमेकांना बोलण्यासाठी वेळ नाही. नवऱ्याला माहिती नाही बायकोच्या मनात काय चाललंय, बायकोला माहिती नाही नवऱ्याच्या मनात काय चाललंय, पालकांना माहिती नाही की आपल्या मुलांच्या जगात काय चाललंय. त्यामुळं नैराश्य, डिप्रेशन, ब्लड प्रेशर, शुगर, कलह, घटस्फोट अशा गोष्टींची समाजामध्ये ही संख्या आणि फ्रिक्वेन्सी दोन्ही वाढत चाललेली आहे. मला वाटतं हे ह्या जी प्रगती होती हे त्याचे साईड इफेक्ट्स आहेत. बोलणारे भेटले, ऐकणारे भेटले, पण बोलल्याविन अंतरीचे जाणणारे शोधतो. पुंडे सर भीमाई व्याख्यानमाला चालवतात. या वर्षीच्या व्याख्यानमालेत त्यांनी ती एक खंत व्यक्त केली की व्याख्याते मिळत आहेत, व्याख्यान आहे, पण व्याख्यान ऐकण्यासाठी श्रोते जमा करावे लागतात. आज पुंडे सर 2 तास अगोदरपासूनच इथे कार्यक्रम स्थळी येऊन बसलेले होते. त्या ठिकाणी सर म्हणाले सुद्धा की यापुढं श्रोत्यांनाही मानधन देऊन आणावं लागतं की काय, इतकी वाईट परिस्थिती आता ही आपल्या पुढे निर्माण व्हायला लागली. तर मी म्हणालो तसं, बोलल्याविन अंतरीचे जाणणारे शोधतो, ही वेळ तर कधीच येऊन गेलेली आहे. आणि ह्यामुळं आता ही काळाची गरज आहे की स्वतःशी संवाद साधण्याची गरज आहे, आपल्या कुटुंबाशी संवाद साधण्याची गरज आहे, तरच सामाजिक सौहार्द हे राहणार आहे. अशा ह्या वातावरणामध्ये स्नेहसंगमासारखा कार्यक्रम म्हणजे एक वळीवासारखा कार्यक्रम वाटतो, मनाला थंडावा देण्यासारखा कार्यक्रम वाटतो. म्हणून मला ह्या जामवासियांचं कौतुक आहे. आपण बोललोच नाही, आपण ह्या धर्मांच्या गोष्टी करतो, जातीच्या गोष्टी करतो. तुम्हाला बायबल तुम्ही पूर्ण कोणी वाचलेलं नसेल, कुराण काही लोकांनी वाचलेलं असेल, गीता मी सुद्धा पूर्ण वाचलेली नाहीये, पण त्या सर्व धर्मग्रंथाचा एकच संदेश आहे, तो म्हणजे प्रेम. आणि तो प्रेम आपण अशा माध्यमातून एकत्र येऊन सर्व धर्मीयांना, सर्व जातीवाद लोकांना, सर्व समाजाला एकत्र घेऊन एकमेकांना प्रेमाचा संदेश आपण देत राहिलो तर नक्कीच समाजामध्ये आणि देशामध्ये सौख्य राहील, यात काही शंका नाही. पिंजारीजी, जेव्हा जेव्हा ईदच्या निमंत्रण मला येतात भेटण्यासाठी, ते मी आवर्जून प्रत्येकाच्या घरी जाण्याचा प्रयत्न करतो आणि जातो. कारण त्या ठिकाणी गेल्यानंतर जो प्रेम, आदरातिथ्य आणि गळा भेट मिळते ती इतर एरवी तुम्हाला कधी मिळत नाही. हा प्रेमाचा संदेश हा प्रत्येक धर्म देत असतो. ते जर आपण आपल्या पुरतं पालन करत राहिलो तर नक्कीच समाज आणि आपल्या थोर या समाजसेवकांनी जो संदेश आपल्याला दिला ती खऱ्या अर्थाने आज ती त्यांच्या प्रती आपली ती जयंती साजरी केल्यासारखी होईल, त्यांना स्मृतीत ठेवल्यासारखं होईल. तुम्ही या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केला, तुमचं प्रेम माझ्यावर आहेच, असंच प्रेम तुमचं माझ्यावरचं वृद्धिंगत होत राहो, तुमचं तुमच्यावरचं तुमच्या शेजारावरचंही प्रेम असंच वृद्धिंगत राहो अशी सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अत्यंत चांगल्या पद्धतीचा.